अरुंधती आज खूप थकली होती. आज संध्याकाळी एकटी जेवण करत होती. सगळे जेवण करून एक एक करून उठून गेले. सगळा भांड्याचा राडा पसारा तिच्या नावावर ठेवून आपापल्या जागावर जाऊन झोपी गेले. भांड्याचा पसारा बघून तिला आठवण आली तिच्या आईची. कारण तिला एक बहीण आणि एक भाऊ होता. कधी संध्याकाळी आईला कंटाळा आला की आई म्हणायची की जेवण झाल्यावर हा तेवढा पसारा मला ठेवू लागा. परंतु आम्ही कंटाळा करायचो. आई म्हणायची, सगळे निष्ठून जातात परंतु मला निष्ठा येत नाही, मला हा राडा ठेवणं भागच होते. आणि म्हणायची, लग्न झाल्यावर कळल तुम्हाला माझी किंमत आणि तेव्हा राडा उचलताना माझी आठवण काढचाल. आणि खरोखरच आज आईची आठवण आली. आम्ही मस्तपैकी जेवण झालं की निघून जायचो, परंतु आईच्या जाग्यावर आज अरुंधती होती. सगळे जायचे परंतु सगळा पसारा अरुंधतीला उचलायला लागायचा. अरुंधतीने तिच्या एक वर्षाच्या बाळाला थोडंसं चारून पाजून झोपवलं होतं. तो कधी पण उठेल म्हणून पटापटा घास गिळत होते आणि तिला अजून भांड्याचा पसारासुद्धा घासायचा असतो. दिवसभर काम करून आणि मुलामागे धावपळ करून तिची कंबर दुखत होती. अशक्तपणा आल्यासारखं तिला होत होतं. काही न खाता जाऊन झोपावं असं तिला वाटत होतं, परंतु मुलासाठी चार घास पोटात घालणं भागच होतं. तसंही दुखणं रोजचं झालं होतं. कोणाला सांगायचं आणि कोण समजून घेणार आहेत? अंग पण तापाने गरम झालं होतं. थोडंसं चक्कर आल्यासारखं पण वाटत होतं. एवढं असून सुद्धा कधी कामाची सुट्टी मला नव्हती. त्यात अरुंधतीला त्रास होतो म्हणून तोंड पाडून जरी बसली तरी सासरच्या माणसाच्या काळजीचं विचारायचं सोडलं तर फक्त तक्रारी निघतात. घरी बसून काय होतंय असे शब्द तिच्या कानावर पडतात. त्यामुळे ती कितीही दुखत असलं तरी तोंडावर हसू घेऊन घरात वावरत असते. किती दुखत असलं तरी हे स्वयंपाक केल्याशिवाय भाग नव्हता. आपापले पोट भरले की आपल्या जागी जाऊन झोपी जायचे. तिने आपल्याला खायला घातलं त्या अन्नपूर्णाने स्वतः काही खाल्लं का, तिला काही हवंय का, हे कोणाच्या डोक्यातही कधी येत नव्हतं. ती घरात असून ती मात्र कोणाच्याही लक्षात नव्हती. आजही उभं राहता येत नसतानाही तिने थोडंसं खाऊन कशीबशी भांडी घासली आणि उद्याच्या तयारीसह सगळं आवरून मुलाच्या बाजूला जाऊन झोपली. आई ग नकळत तिच्या तोंडातून बाहेर आलं आणि डोळ्यातून टप टप पाणी वाहू लागलं. मन आईभोवती जाऊ लागलं. लहान असताना आई जेवण भरण्यासाठी किती मागे लागायची. हाताला पकडून एका जागेवर बसून किती गोष्टी सांगायची. चिडून म्हणायचीही, कधी एकदाची मोठी होशील आणि स्वतःहून खाशील.
दिवस भुरकन उडत मी मोठी तर झाले, पण खाण्याचा त्रास आई मागचा सुटला नाही. हे नको ते हवंय, ते असंच का तसंच दे असं म्हणत तेव्हाही जेवणासाठी तिला खूप त्रास दिला. पण ती आईच शेवटी, जे मागेल ते करून दिलं. वेळप्रसंगी शेजाऱ्याकडून उसनेही आणून आईने जेवण बनवले, परंतु कधीही आम्हाला उपाशी झोपू दिलं नाही. एकदा मैत्रिणीसोबत खूप भांडण झालं. मैत्रीण माझ्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायची, परंतु मी खूप हट्टी, मी तिला बोलत नसायची. परत आईने मला समजावले की जोपर्यंत एकमेकींच्या सहवासात आहे तोवर बोलून घ्या, कारण का एकदा लग्न झालं की तुमच्या गाठीभेटीसुद्धा पडणार नाहीत. आणि खरंच आज लग्नाला दोन वर्ष झाली, परंतु मैत्रिणीचा साधा आवाजसुद्धा ऐकायला भेटला नाही. बाबा कधी ओरडल्यावर तर मी रुसून बसले की मी जेवण करत नसायचे. मी जेवले नाही तर आईसुद्धा जेवण करत नव्हती. तेव्हाही आई म्हणाली होती, तू नाही खाल्लंस तर माझ्या घशातून घास उतरेल का गं राणी? तेव्हा मात्र मी तावातावात बोलले होते, माझं पोट ते तुझं पोट आहे का? तू तुझ्या पोटासाठी जेव, मी नाही जेवले तर उपाशीच राहशील का? ती काहीच न बोलता पाणी पिऊन ताटावरून उठली. मी तसंच तिला हात पकडून खाली बसवलं. तिने चार घास भरवले आणि मग स्वतः खाल्ले. त्या दिवसापासून आजपर्यंत कितीदा भूक नसली तरी मी जेवले, कारण ती उपाशी झोपू नये म्हणून. किती लहान सहान गोष्टीत ती मला जपायची. जेवण शिकताना हाताला थोडा जरी चटका बसला तरी नको करू म्हटलं तरी का करतेस असं डोळ्यात पाणी आणून ओरडायची. थोडंसं अंग गरम लागलं तरी रात्रभर उशा पायथ्याशी बसायची. ती इतकं सोन्यासारखं जपूनही आपण मात्र तिलाच रागवायचो. तुला हे येतच नाही, तू अशीच आहे, तशीच का नाहीस म्हणून घालून पाडून बोलायचं. ती नेहमी साठवलेल्या पैशातून स्वतःला साडी न घेता आपल्याला ड्रेस घ्यायची. पण तरीही काही कमी पडलं की मी लग्न होऊन सासरी गेल्यावरच तुला माझी किंमत कळेल असं उलट तिलाच ऐकवायचे. लग्नाची वेळ आली तेव्हा तीच जास्त खुश आणि तीच जास्त दुःखी होती. माझं काळीज मी तुम्हाला देते, तिला सोन्यासारखं जपा असं नवऱ्याच्या हातात हात देताना रडत होती. नवीन आयुष्याची सुरुवात करणाऱ्या मला तिच्या या वाक्याचा अर्थ तेव्हा कळला नव्हता, पण हळूहळू चांगलाच कळू लागला. नवरा किंवा बाकी सासरची माणसं कितीही प्रेमळ असली तरीही आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. कधी जेवलीस किंवा का जेवली नाहीस म्हणून कोणी विचारत नाही. आज काय खायला हवंय की तुला काय आवडतं कोणीही विचारत नाही. आई आज हेच हवं असा हट्ट करणारी मी आज मात्र इथे स्वतःच्या आवडीनिवडी विसरून सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते.
प्रत्येक वस्तू आई माझ्या हातात आणून द्यायची आणि मी इथे सगळ्यांच्या वस्तू हातात आणून देते. हे वेळेवरच का नाही झालं म्हणत चिडचिड करणारी मी इथे सगळ्यांच्या जेवणासह सगळे काम वेळेवर करते. मी मात्र मला यात कुठेच दिसत नाही. किती दिवस झाले मी मलाच भेटली नाही. मला काय हवंय हे मलाच विचारणं जणू विसरूनच गेले मी. आता मी स्वतः एक आई झाले तेव्हा कळतंय आईचा जीव मुलासाठी कसा तुटतो. आज त्याच्या पोटात घास गेल्याशिवाय माझ्या घशातून खाली उतरलं नाही. त्याच्या सुखापलीकडे मला काही दुसरं दिसतही नाही. पण घरात इतकी माणसं असूनही रोज एकटी जेवताना, अंग दुखत असताना, ताप आलेला असताना, आवडीचा पदार्थ करताना, कोणी मन दुखावलं असताना, माझे मला शोधत असताना तू मात्र चेहऱ्यासमोर येतेस. निराशेत डोक्यावर हात फिरवायला आणि आजारपणात मायेने घास फिरवायला कोणी नसतं. तेव्हा एकच विचारावं वाटतं तुला, सोन्यासारखं जपलंस लेकीला, मग सासरी का पाठवलंस गं? तुझ्या जीवाला एकटीच ही लढाई लढायला शिकवलीस खरी. खंबीर स्त्रीसोबत ती आज सक्षम आई देखील झाली. पण आजही ती तुझीच नाजूक, गोड, हळवी मुलगी आहे. तिन्ही सांजेच्या वेळेत मन तुझ्या आठवणीत बेचैन होतं तेव्हा अल्लड मनात एकच प्रश्न उमटतो, तुझ्यात आणि माझ्यात दुरावा निर्माण करणारं हे सासर नावाची रीत जन्मास कोणी घातलं गं आई? जिने जन्म दिला, ज्याने पालनपोषण केलं, त्याच्याकडे जाण्यासाठी सासरच्या लोकांना दहा वेळा विचारावे लागते. ते जा म्हणले तर जावे लागते, नाहीतर नाही जावं लागत. लग्न झाल्यावर आईबापांचा अधिकार मुलींवरचा का कमी होतं? सगळं काही नवऱ्याच्या मनानेच का होतं आई? मुलींना सासरी आली तर म्हणतात परक्या घरून आली आणि माहेरची म्हणतात परक्या घरी जाणार. मग आई, या दोन्हीपैकी खरं घर आमचं कोणतं? माझं घर असं हक्काची जागा कोणतीच नाही. तुझं घर ते दादाचं घर, सासूचं घर हे नवऱ्याचं घर. नेमकं माझं घर कोणतं? का गं केलंस माझी पाठवणी तू? मन दुखावल्यावर प्रेमाने फुंकर मारण्यासाठी तू हवीस. डोळ्यातून पाणी आल्यावर ते पुसण्यासाठी तुझा पदर पाहिजे. कठोर शब्दास प्रेमाने बोलणारे तुझे शब्द पाहिजेत. सुखाचे आयुष्य घालवण्यासाठी फक्त तुझी कूस पाहिजे. कोणती गोष्ट पाहिजे म्हणल्यावर मनावर दडपण आणून नवऱ्याला विचारावं लागतं. नाहीतर आई, तुझ्यापाशी होते तेव्हा भांडून मी तुझ्याकडून ती वस्तू घ्यायची. आई, तुझ्याकडे माहेरी आल्यानंतर मला येणारे अनुभव तू आजपर्यंत असते तोपर्यंत आपले कौतुक असते, आराम असतो, एक प्रकारचा निवांतपणा असतो. तुझ्यावर माझे मूल सोपवून बहिणीबरोबर मैत्रिणीबरोबर गप्पा मारणे, इकडे तिकडे फिरणे, एक प्रकारचे स्वातंत्र्य असतं. परंतु सासरला असल्यावर हे कुठेतरी हरवलंय हे मात्र खरं. तुझ्याकडे आले की माझ्या आवडीचं पदार्थ आवर्जून करणारी तू, संसाराचे महत्त्व सांगणारी तू. तडजोड करून संसार करावा लागतो तरच आनंदाने होतो, नाहीतर तुटतो. आपल्याला टिकवायचे आहे, तोडायचे नाही हे सांगणारी आई तू. संसारात मन शांत ठेवावे, भांडण तंटा झाला तर विसरून जावा, नवऱ्याचे चार गुण लक्षात ठेवावे आणि आपल्या चांगल्या गुणांनी माणूस आपोआपच बदलतो. ती शिकवण दिली तू आई. मुलाला वाढवताना कसे वाढवावे हे सांगणारी तू. पण आई, क्षणोक्षणी तो जिव्हाळा, आपलेपणा, आराम कुठेतरी हवा हवासा वाटतो आणि हे सगळं फक्त तुझ्यापाशीच मिळतं. बाळंतपणात तू किती माझी काळजी घेतली. तुझ्यापाशी आहे तवर कोणतंच काम करून दिलं नाही. आणि जशी मी सासरला आली लहान मूल घेऊन तर कोणी कशी आहेस म्हणून सुद्धा विचारलं नाही. आणि काम तर खूप करायला लावले, खूप कंबर दुखत असायची. पण आई, कोणाला सांगू मी, तेव्हा तुझी आठवण खूप आली. आणि हो आई, सगळ्यांच्या नंतर उठणारी मी आता सगळ्यांच्या आधी उठून काम करते. माझ्याकडे जरी तू आली तरी शांत बसत नाही. माझ्या नावाचे जेवढे काम असतील तेवढे तू करतेस. नको करू म्हणाले तरी तू काम करतेस, कारण तुला वाटतं की तू काम केल्यावर मला जरा आराम भेटल. तुझ्यासाठी किती लिहू आणि किती नाही, कारण का किती पण लिहिलं तरी ते कमीच आहे. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.